आई वडिलांचे छत्र हरवलेल्या मुलीच्या मदतीला धावल्या देवदूत रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर. तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या प्रयत्नातून आई वडिलांचं छत्र हरवलेल्या एका बारा वर्षीय अनाथ मुलीच्या निराधार योजनेचा मार्ग सुकर झाला. रिसोड तालुक्यातील बिबखेडा येथील एका बारा वर्षीय अनाथ मुलगी श्रुती ज्ञानेश्वर खाबलकर गेली अनेक दिवसांपासून निराधार योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शासकीय कार्यालयाच्या पायऱ्या झिजवत होती. तलाठी, वैद्यकीय अधिकारी, तहसील कार्यालय आदी विभागाच्या चकरा मारून श्रुती अक्षरशः वैतागली होती. मात्र कुणीतरी एका पत्रकाराने तिला थेट तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्याकडे जाण्याचा सल्ला दिला. तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना ती बारा जून दोन हजार चोवीस रोजी बुधवारला भेटली असता तिने आपली आपबीती तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्यासमोर मांडली. तिची कहाणी कथन करत असताना प्रतीक्षा तेजनकर यांचे अक्षरशः कंठ दाटून दाटून आले आणि हृदय स्तब्ध झाले होते. त्या अक्षरशः भावूक झाल्या होत्या. श्रुती खांबलकरची अत्यंत दुःखदायी कथा आहे. ती एका वर्षाची होती त्यावेळी दोन हजार तेरामध्ये तिच्या आईचं कर्करोगानं निधन झालं. तिचे आजी आजोबा हे तिचा सांभाळ करत होते. या दरम्यान मागील वर्षी दोन हजार तेवीसमध्ये तिचे वडील हे सुद्धा कर्करोगाने मरण पावले. आईबाबांचं छत्र हरवलेल्या अनाथ श्रुतीने निराधार योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्ज केला. निराधार योजनेचा लाभ मिळवण्यासाठी मात्र तिला कमालीचा संघर्ष करत खडतर प्रवास करावा लागला. मात्र अखेर तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर या देवदूताप्रमाणे तिच्या मदतीला धावून आल्या आणि तिचा हा संघर्ष संपवून तिचा निराधार योजनेचा मार्ग सुकर केला. रिसोड तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर ह्या अकोला इथे नायब तहसीलदार पदावर असताना त्यांनी शंभरपेक्षा अधिक अनाथ मुलामुलींचे निराधार योजनेचा अशाच प्रकारे निपटारा करत त्यांना लाभ मिळवून दिलाय. असल्या प्रकारचं कोणतंही कारण असल्यास निराधार योजना मिळवण्यासाठी त्यांनी थेट संपर्क साधावा असे आवाहन प्रतीक्षा तेजनकर यांनी केलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.